अभ्यासिका नव्हे, ही तर स्मशानभूमी. आडाचीवाडी येथील विद्यार्थी एकत्र येत दररोज करतात अभ्यास. आडाचीवाडी, तालुका पुरंदर या छोट्याशा गावाने अवघ्या काही महिन्यात विकासाची मोठी झेप घेत संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. गावातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, सामुदायिक उपक्रम या सर्वांसोबत गावाची स्मशानभूमी देखील आधुनिक सुसज्ज पद्धतीने उभारली आहे. केवळ अंत्यविधीचे ठिकाण म्हणून ओळख असलेली स्मशानभूमी आज गावकऱ्यांसाठी भेटीगाठीचे तर मुलांसाठी अभ्यासाचं केंद्र ठरत आहे. ही आडाच्या वाडीची वेगळी ओळख बनली आहे. सामान्यतः भीती, शांतता आणि ओसाडपणा अशा प्रतिमांनी जोडली जाणारी स्मशानभूमी आडाच्या वाडीत मात्र पूर्णपणे वेगळ्या रूपात दिसते. स्वच्छ परिसर, आकर्षक फुलझाडे, बैठक व्यवस्था, प्रकाश योजना, पाण्याची सोय यामुळे येथे सतत ग्रामस्थांची वर्दळ दिसते. दुपारचे जेवण उरकल्यावर गावातील अनेक ज्येष्ठ फिरण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी येथे थांबतात. काही जण स्मशानभूमीतील सावलीत विसावा घेतात आणि नंतर घरी जातात. स्मशानभूमीत जाणे म्हणजे भीती नव्हे, शांतता मिळवणे असा अनेकांचा अनुभव होत आहे, असे गावकरी सांगतात. गेल्या काही दिवसापासून येथील मुले मुली दररोज संध्याकाळी स्मशानभूमीत 2 तास अभ्यास करण्यासाठी एकत्र जमत आहेत. गटागटाने बसून रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणारी मुलांची ही दृश्य पाहून येणाऱ्या ग्रामस्थांनाही आनंद होत आहे. स्मशानभूमीत अभ्यास करताना आम्हाला भीती वाटत नाही, उलट शांत वातावरणामुळे अभ्यासावर चांगले लक्ष केंद्रित करता येते, असे मुलांनी सांगितले.
आता आपण इथं अभ्यासिकेमधल्या विद्यार्थ्यांशी बोलूयात नक्की त्यांचा इथं अभ्यास होतो का नाही किंवा ते काय करतात. कितवीला आहे बाळा तू आत्ता?
इयत्ता सहावीला आहे मी.
बरं, आत्ता कोणता अभ्यास करतो?
गणित या विषयाचा.
इथं म्हणजे आता तू इथं स्मशानभूमीत बसला, मग इथं अभ्यास होतो का तुझा?
हो, होतो, खूप सुंदर होतो, आनंदाने उत्साहाने होतो.
घरी चांगला अभ्यास होतो का इथं चांगला होतो?
इथे चांगला होतो अभ्यास.
तुम्ही किती जण असतात आता इथं?
50, 60, 70 जण असेल आम्ही.
म्हणजे गावातली जवळजवळ तुम्ही सगळी मुलं इथं अभ्यासाला बसता.
हो.
आता आपण ज्या प्रकारे बघितलं की इथं लहान लहान मुलं जशी अभ्यास करत होती तशीच इथं आहे ना मोठी मुलं आणि मुली हे पण अभ्यास करताना दिसत आहेत. तर आपण यांना विचारू की यांचा इथं अभ्यास होतोय की नाही होतोय. नाव काय तुझं?
गायत्री पवार.
आता काय कोणत्या वर्षाला आहेस तू?
मी आत्ता SYला आहे.
मग इथं अभ्यासाला बसण्याचं कारण काय?
घरी घरी अभ्यास करायचा म्हणलं घरी ह्या टाईमला TVचा आवाज, स्वयंपाक करतानाचा मग तो भांड्यांचा आवाज, घरात सगळे असतात मग त्यांची बडबड, त्यांचं बोलणं, मग त्यांनी अभ्यास होत नाही. मग इथं आलं की कशी शांतता असते, त्यामुळे अभ्यासात लक्ष लागतं आणि सगळी सोबत असतात, त्यामुळं कसं कुणाला काही डाऊट असले तर ते पण क्लिअर होतात इथं एकत्र सगळे असल्यामुळे. त्यामुळे इथं म्हणजे घरच्यापेक्षा इथं चांगलं वाटतं अभ्यास करायला, शांतता असते.
मग आता रोज येते का इथं अभ्यासाला?
हो, रोज येते.
मग एवढे सगळे रोज असतात?
हां, रोज असतात.
सगळ्या येतात, म्हणजे सगळे येतात, सोबत करतात आणि मग 9 वाजता सगळे म्हणजे 9 वाजता हे संपलं की मग सगळे घरी जातात 9च्या नंतर.
म्हणजे थोडक्यात इथं अभ्यास चांगला होतो तुमचा.
हां, चांगला होतो. घरच्यापेक्षा इथं चांगला होतो.